वंचित बहुजन आघाडीच्या वतीने निदर्शने व धरणे आंदोलन. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने अन्यायग्रस्त शेतकऱ्यांना न्याय मिळण्याकरता अकोला जिल्ह्यातील तेल्हारा तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. 2022 मध्ये झालेल्या अतिवृष्टीचे दिलेले अनुदानाचे पैसे 3 दिवसात वापस जमा करा अशा नोटीस तहसील कार्यालयामार्फत हजारो शेतकऱ्यांना दिल्या गेल्या आहेत. 2022 मध्ये अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे झाले पिकाचे नुकसानाची सरकारने दिलेली मदत ही तुटपुंजी मदत होती. शेतकऱ्यांचे प्रचंड प्रमाणात नुकसान झाले होते. ती दिलेली तुटपुंजी मदत 2025 मध्ये 3 दिवसाच्या आत सरकारकडे जमा करण्याच्या नोटीस दिल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजी पसरली आहे. एकीकडे पिकाला भाव नाही तरी दिलेल्या नोटीस त्वरित वापस घ्याव्या याकरता शेतकऱ्यांच्या वतीने वंचित बहुजन आघाडी धरणे आंदोलन केले आहे. यावेळी प्रमोद देंडवे, मिलिंद इंगले, आम्रपालीताई खंडारे, संगीताताई अढाऊ यांच्यासह बहुजन आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते.
न्याय वंचित बहुजन आघाडीचा.
मुक्काम मा गाव आहे सौंदडा.
बरं.
मला पैसा एक रुपया भेटला नाही.
बरं.
कशाचा?
कशात?
याचा नापिकीचा.
बरं.
आणि मला पांडेबुवानं 25,000चा मला ते हे दिलं बाबा, नोटीस दिलं.
नोटीस.
मी कुठून भरू? ज्या दिवशी नोटीस हाती घेतलं त्या दिवशी थरथर कापायला लागली मी, लटलट कापो. आता 25,000 कुठून भरू मी? त्यातला त्या नाही पिली मला माहीतच नाही. ते दानूची मार बजांची आणि सरकार नाही वय काय शिकले 75 वर्षाची आहो भाऊ मी.
बरं.
बरं, याच्यावर अधिक तुमचे
जबरदस्तीने मग अंगठा केला पांडेबानं.
बरं.
नाही हो, ते नोटीस पांडेबान नेलं आणि बिना अंगठ्याचं नोटीस माझ्यावर दिलं.
पांडेवाला अंगठा घेतला.
बरं.
नाही घरी नव्हतं कोणी, एकही कोणी नव्हतं.
ठीक आहे.
तेल्हारा तालुक्याच्या वतीनं आज या तहसील कार्यालयावर शेतकऱ्यांचं जे आंदोलन उभारलं गेलं त्या आंदोलनाचा विषय असा होता की अतिवृष्टीचे 2022-23 चे पैसे महसूल विभाग म्हणते की आम्ही शेतकऱ्यांना जास्त दिले आणि जर ते पैसे शेतकऱ्यांनी परत दिले नाहीत तर त्यांच्या सातबाऱ्यावर आम्ही बोजा चढवू, ही भूमिका शासनानं घेतलेली आहे. आणि या भूमिकेच्या विरोधातच वंचित बहुजन आघाडीनं आज हे आंदोलन केलेलं आहे. आणि जर शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर जर या शासनानं जर बोजा चढवला तर या विरोधात आज धरणे आंदोलन केलं, पण याहीपेक्षा तीव्र आंदोलन शेतकऱ्यांच्या न्यायासाठी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या आदेशाने आम्ही लढू. आज आमचं शासनाला दुसरं असं म्हणणं आहे की ज्या सौर ऊर्जा प्रकल्प या जे गावागावात काही उभारून राहिले त्या गावातल्या ज्या गायरान जमिनी आहेत ते आमचे गरीब शेतकरी आज ते वैतीत काढून पेरून राहिले आणि त्यांची उपजीविका, त्यांचं पोट त्या जमिनीवर आहे आणि त्यांना त्या याच्यापासून उद्ध्वस्त करण्याचं काम सुद्धा शासनानं केलेलं आहे. म्हणून आज आमचं एवढंच म्हणणं आहे की शासनाचा प्रोजेक्ट हा नसताना प्रायव्हेट प्रोजेक्ट आहे आणि जे सौर ऊर्जेचे प्रायव्हेट प्रोजेक्ट आहेत त्यांनी प्रायव्हेट जमीन विकत घेऊन जर प्रोजेक्ट उभे उभे केले तर हा शेतकरी सुद्धा नेस्तनाबूत होणार नाही आणि तो सुद्धा यापासून वंचित राहणार नाही. म्हणून त्या शेतकऱ्यांच्यासाठी सुद्धा आम्ही जर शासनानं ऐकलं नाही तर पक्षाच्या वतीनं न्यायालयात जायची भूमिका ठेवू.